मात्र वारंवार सोहमला फोन करत असते, परंतु सोहम काही तिचा फोन उचलत नाही. कारण सोहम एकतर अनामिकासोबत असतो आणि तिकडे त्याचवेळी आलेली असते ती म्हणजे संगीता. संगीता म्हणत असते की अगं काजल, काय झालं? मला ना तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून मी इथं आले आहे. संगीता स्पष्टपणे सांगत असते. तेव्हा काजलचं असं म्हणणं असतं की काही झाले तरी काजल म्हणत असते की आई, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, जा तू इकडून, असं काजल म्हणत असते. मला काही कळतच नाही आहे आई, काय झालं असं ती विचारते. संगीता येऊन सांगू लागते की एक गोष्ट लक्षात ठेव, काही झाली तरी तू आत्ता तू जे वागत आहे, तू जे काय बोलत आहे त्यामुळे त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. संगीता असं काजलला ठणकावून सांगत असते, परंतु काजल मात्र ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. तिला ऐकूनच घ्यायचं नसतं. काजलच्या डोक्यामध्ये विचारांचं चक्र माजलेलं असतं. तिला मात्र पश्चाताप झालेला असतो की आता काय करायचं, सोहम तर सोडून गेला. इकडे काजलची अवस्था मात्र वाईट झालेली असते. तिचा जीव कासावीस झालेला असतो. तिला कळत नाही नक्की निर्णय काय घ्यायचा आहे. त्याचबरोबर काजलची इतकी चिडचिड होते, ती घरातील सर्व वस्तू फेकून देते. सोहम फोन उचलत नाही यामुळे फोन देखील काजल ही फेकून देत असते आणि संगीता समजावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु संगीतावरती देखील काजल ही उलट उत्तरं देत असते. त्यामुळे संगीता म्हणत असते की ठीक आहे, तुला जर हेच करायचं असेल, तुला स्वतःच्या पायांवरती धोंडा मारून घ्यायचा असेल ना, तर इथून पुढे तुझ्या कुठल्याच गोष्टीमध्ये मी पडणार नाही आहे. तुला जे हवं ते तू कर, असं रागारागामध्ये बोलून संगीता काजलच्या रूममधून बाहेर पडलेली असते. परंतु काजलला वाईट हे वाटलेलं असतं की आईला आपण उगाच बोललो. या गोष्टींचं गिल्ट तिच्या मनामध्ये असतं.